येणाऱ्या निवडणुका ह्या एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा समोर करूनच लढवल्या जाणार आहे, हे आम्ही ठामपणे सांगतो. भाजपा, शिवसेना आणि अजितदादांचा पक्ष आणि जे मित्रपक्ष असतील हे सगळेजण येणाऱ्या Maharashtra च्या निवडणुका, आणि हे मी नाही सांगितलेलं, हे यापूर्वी अमित शहानी सांगितलं, यापूर्वी केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे, यापूर्वी देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पुढचा चेहरा हा आमचा एकनाथ शिंदे साहेबच आहे.
महाविकास आघाडीने बैठक केल्यानंतर त्यांनी असं ठरवलेलं आहे की निवडणूक झाल्यानंतर त्यांचा मुख्यमंत्र्याचा चेहरा ठरवला जाईल. महायुतीचा मुख्यमंत्र्याचा चेहरा ठरवला झाला आहे का?
आपण पुण्याचं अधिवेशन पाहिलं असेल तर अमित शहांनी क्लिअर केलं आहे की ही निवडणूक महायुती म्हणूनच लढल्या जाईल, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात लढल्या जाईल. आणि शेवटी संख्याबळाचा विषय असतो, ज्याची संख्या जास्त त्याचा मुख्यमंत्री होईल. आणि राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, सध्याही ते जातीपातीमध्ये भांडणं लावण्यात बिझी आहेत, त्यामुळे अजून त्यांचं डिसिजन कधी होईल ते सांगतायत.
वो 25.